हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे. तर आज माझ्या दोन्ही भाच्या दाखवते. ही मोठ्या नंदेची मुलगी आणि बारक्या नंदेची मुलगी. यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, पण आज त्यांना बोलले आज तुम्हाला ब्लॉगमध्ये घेणार आहे. मंथन त्यांच्यासाठी फ्रेंच फ्राईज बनवतो आहे. फ्रेंच फ्राईज नव्हे, कारण गावच्या ठिकाणी माहीत आहे ना भेटत असेल पण खूप लांब असतं. तर म्हणजे जाऊ दे, आले तर सर्व पिझ्झा बिझ्झा सर्व मागून आज खायला घालणार आहे यांना. खाऊ दे, किती खाणार आहे खाऊन खाऊन. हे म्हणतात आण लवकर फ्रेंच फ्राईज. आणि बघा बहिणा आमची बघा. तर मरे गावाला गावाला माझी मुलगी मोबाईल बघत नाही, इकडे सारखी मोबाईल मध्येच पडलेले. काय बोलणार आहे आता गावाला गेला ते पप्पा बोलले तुम्ही सवय लावून ठेवली.
ते गावाकडे खेळतात ना, असं मोकळं असतं म्हणून.
बघा आहे ना, तिचं तेच चाललंय. गावाला मोकळं असतं तिथं मोबाईल घेत नाही, इथंच मोबाईल घेते. आणि मंथनचे फ्रेंच फ्राईज येतात का नाही आजच्या दिवसाला?
काय माहित करपलेले देत आहे की.
आम्हाला शॉपिंगला जायचं, पण पाऊस पण बघा किती येतोय. पावसाने काय ठरवलं समजत नाही. पाऊस बोलतो तुम्ही जाऊच नका घराच्या बाहेर, त्यांना घरातच काय काय आणून द्या खायला. ती बदलापूरवरून आली आहे आणि पंढरपूरवरून आली आहे, म्हणजे ती हिला भेटायला आले इथे.
हम्म. नाही.
अरे बाबा आता आजच्या दिवसाला होतात का नाही फ्रेंच फ्राय? मला भूक लागली यार.
हा बघा मंथन इथे फ्रेंच फ्राईज बनवतोय. हे बघा झालेत फ्रेंच फ्राईज. आता हलवतोय तो फ्रेंच फ्राईज हलवतोय.
जा घेऊन चल.
हे घेतलं त्याच्यामधनं पण. तर झालेले आहेत फ्रेंच फ्राईज.
तर बघा आता,
आता हे लोक खातील फ्रेंच फ्राईज.
आणि दोघं भाव बघत बसतील.
कसे झालेत फ्रेंच फ्राईज?
छान.
अरे रेडीमेड फ्रेंच फ्राईज भेटतात ते आणलेत फ्रोझन वाले. आमचं दुकान होतं पहिला पहिला.
आता आम्ही लवकरच दुकान पण चालू करणार आहे. पाऊस पण येतो, काय करणार. तर आता थोड्या दिवसांनी आमचं परत दुकान पण चालू होणार आहे. तोपर्यंत ही नसेल, गावाला गेलेली असेल. आता उद्या हिला बटाटा ट्विस्टर पण खायला देणार आहे आम्ही बनवून घरात. बघा कधी खाते असते असते. तर चला आता आम्ही बाहेर जाणार आहे शॉपिंगला. पाऊस आहे तर राहू दे, किती पण पाऊस असू दे, आम्ही आता शॉपिंगला जाणार आहे. यांना ना घेऊन जाणार, मी एकटीच जाणार आहे यांच्यासोबत. गाडीवर जाऊन येते पटकन. बघा कशी बघते बघा, तिचे रिएक्शन बघा जरा.
<laughs>
हिला जायचं पण आता काय करणार, दोन मुलांना घेऊन कसं पावसात जाणार? तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, दोन मुलांना घेऊन मी पावसात फिरू शकते का हिला शॉपिंग करायला?
हो हो.
त्यापेक्षा मीच जाते आणि शॉपिंग करून येते. हिला वाटतं की मुंबईला काय असं कधी पण जाऊ शकता, पण मुंबईला एवढी गर्दी असते. मार्केटमध्ये गेल्यावर हिला दाखवायलाच लागेल मला, त्याशिवाय हिला समजलं नाही. हिला असं वाटतं मी खोटंच बोलते की गर्दी असते, पण आज हिला घेऊन जाते, हिच्या मुलांना पण घेऊन जाते, किती पण पाऊस असू दे मार्केटमध्ये. तर चला पुढचा ब्लॉग आमचा तुम्हाला उद्या दिसेल. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.